आता फेब्रुवारी महिन्यामध्ये नक्की काय झालं, तर फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आठवा हफ्ता होता जो मिळणं अपेक्षित होता तो आठवा हफ्ता जो आहे तो रखडला गेला आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये महिलांना पैसेच मिळाले नाहीत. तर त्यांनी मग मार्च महिन्यामध्ये काय सांगितलं, तर मार्चमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी हे जाहीर केलं होतं की महिलांना महिला दिनानिमित्त फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्याचे पैसे जे आहेत ते एकत्र आम्ही देणार आहोत आणि ते तुमच्या खात्यामध्ये आता जमा होतील असं त्यांनी मार्च महिन्यामध्ये सांगितलं अधिवेशनावेळेस. सो आठ मार्चला आपण जर बघितलं तर आठवा आणि नववा हफ्ता जो होता फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचा ते तीन हजार रुपये त्यांना त्यावेळेला मिळालेले होते. आठ मार्चला आपण जर बघितलं तर आठ आणि नववा हफ्ता जो आहे तो देण्यात आलेला होता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा तीन हजार रुपये. त्याच्यानंतर एप्रिल महिन्याचा जो होता दहावा दहावी इन्स्टॉलमेंट जी होती की दहावा हफ्ता जो होता महिन्याचा तो सुद्धा रखडला होता. मग सात मेला एप्रिलचा हफ्ता जो आहे तो देण्यात आला होता पंधराशे रुपयांचा आणि पाच आणि सहा जूनला अकरावा हफ्ता म्हणजे मे महिन्याचा जो आहे पंधराशे रुपये तो त्यांना जूनमध्ये देण्यात आलेला होता. म्हणजे आता इथे जर आपण बघितलं तर एप्रिलमध्ये पुन्हा एकदा काहीच मिळालं नाही, एप्रिलचे पैसे मे मध्ये मिळाले, मेचे पैसे जूनमध्ये मिळाले, आता जूनचे पैसे कधी मिळणार हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे या सगळ्यामध्ये.